नमस्कार, मी अविनाश चिलेकर. PCB today मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये एक राज्याच्या राजकारणामधला अत्यंत महत्त्वाचा विषय आपण चर्चेला घेत आहोत. विषय काय आहे? काल परवाची घटना आहे. शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते, राज्यसभा सदस्य संजय राऊत यांनी आपल्या नेहमीच्या रोजच्या सकाळच्या प्रेसमध्ये सांगितलं, या पुढच्या महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शिवसेना स्वबळावर लढणार. शिवसेना स्वबळावर लढणार म्हटल्यावरती मोठा हंगामा झाला. त्याचं कारण असं आहे की महाआघाडीमध्ये आता शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे गोलपीठ चांगलं जमलेलं आहे. जरी आता विधानसभेला पराभव झाला तरी किमान स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या तिघांनी एकत्रित जर निवडणुका लढवल्या तर बऱ्यापैकी भाजपला तर शह देऊ शकतात असं कार्यकर्त्यांना वाटते. प्रत्यक्षात संजय राऊत यांनी जे सांगितलं की मुंबई, नागपूर, ठाणे, पुणे, Pimpri Chinchwad सह सगळ्या 29 महापालिका आम्ही स्वतःच्या बळावरती लढणार. आमच्या कार्यकर्त्यांना संधी कधी मिळणार, त्यासाठी स्वबळावर लढलं पाहिजे आणि आमची ताकद किती आहे ते आजमावली पाहिजे. असं म्हटल्यावरती काँग्रेसमधून विजय वडेट्टीवार, नंतर वर्षा गायकवाड खासदार, बाकी नाना पटोले हे सगळे तुटून पडले त्याच्यावरती की हे असं बरोबर नाही, हे चुकीचं, हे संजय राऊतांचं वैयक्तिक विधान आहे, हे उद्धव साहेबांचं नसावं. संजय राऊत यांनी त्याच्यावरती परत खुलासा केला की कार्यकर्त्यांचं मत आजमावून घेतलं, उद्धव साहेबांचं एकूण चर्चा केली, त्याच्यानंतर हे आमचं सरासरी विधान आहे, शिवसेना स्वबळावरच लढणार आहे आणि हा निर्णय त्या त्या भागातल्या स्थानिक पातळीवरचे नेते कार्यकर्त्यांना घ्यायचा आहे, ते त्यांचे ते ठरवतील. याचे नेमके पुढचे पडसाद कसे उमटणार आहेत या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे. जर शिवसेना स्वबळावर लढली तर मुंबई महापालिका शिवसेनेच्या ताब्यात येईल का? त्याशिवाय महाराष्ट्रातल्या 29 महापालिका, जवळजवळ 275 नगरपालिका, 36 जिल्हा परिषदा ह्या निवडणुका आहेत. म्हणजे एक प्रकारे ही मिनी विधानसभा पुन्हा होणार आहे. येत्या मार्च एप्रिलमध्ये निवडणुका होतील. या निवडणुकांमध्ये शिवसेना जर स्वबळावर लढणार असेल तर एक तर शिवसेनेचं उडाला तर कावळा नाही तर बेडूक, दोन्हीपैकी एक अशी अवस्था होणार आहे. कार्यकर्ते बेदरलेले आहेत, काही कार्यकर्ते खुश आहेत, पण बहुसंख्य शिवसेनेचे नेते मात्र नाराज आहेत या बाबतीमध्ये की संजय राऊत यांचा निर्णय हा चुकतोय असंही त्यांना वाटतंय. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, या पिंपरीचे माजी आमदार आणि शिवसेनेमध्ये एक खंदे समर्थक, 2-3 निवडणुका लढवल्या, 5 टर्म ते नगरसेवक होते, असे गौतमजी चाबुकस्वार. गौतमजी, आपलं स्वागत आहे. जय महाराष्ट्र. आणि शिवसेनेचे अभ्यासक, मुळाचे हाडाचे शिवसैनिक आणि या शहरातले 35 वर्ष पत्रकारितेमध्ये घालवलेले, खडानखडा राजकारणाची माहिती असलेले नंदकुमार सातुर्डेकर, ज्येष्ठ पत्रकार. नंदकुमारजी, आपलंही स्वागत आहे. नंदकुमारजी, आपल्यापासून सुरुवात करू. परवा राऊत साहेबांनी जे सांगितलं, विधान केलं, त्याच्यानंतर राजकारणात बरेच काही चढउतार सुरू झालेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, स्वबळावरती शिवसेना महाराष्ट्रामध्ये आता लढली, आताच्या परिस्थितीमध्ये लोकसभेचा निकाल पाहिला आपण, त्यावेळेस बऱ्यापैकी महाआघाडीला साथ मिळाली, विधानसभेला परिस्थिती उलटी झाली. आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिवसेना स्वबळावर लढली, शिवसेनेचं अस्तित्व तरी राहील का?
एका चांगल्या विषयाला तुम्ही स्पर्श केलाय. खरं तर मी परवाच केसरीमध्ये या विषयावरती लिहिलेले आहे, पण तरी पण मला अधिक लिहिता येईल. वृत्तपत्रांमध्ये लिहिताना थोड्याशा मर्यादा असतात, पण मला अधिक विस्ताराने या विषयावरती बोलता येईल.
अगदी जरूर.
संजय राऊतांनी जो मुद्दा उपस्थित केलाय की अधिक कार्यकर्त्यांना संधी मिळेल. अरे, विधानसभेला तुम्ही पुणे जिल्ह्यामध्ये फक्त 2 जागा दिल्यात शिवसेनेला आणि संपूर्ण पुणे जिल्हा तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला आंदोलन दिलात. माझ्या शेजारी बसलेले आदरणीय माजी आमदार ॲडव्होकेट गौतम चाबुकस्वार पिंपरीमधनं सक्षम उमेदवार होते, भोसरीमधनं सुलभाताई उबाळे सक्षम उमेदवार होत्या. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे संजय राऊत ज्यांना अधिक मानतात, वेळोवेळी त्यांनी ज्यांना अभय दिले, असं राहुल कराटे शिवसेनेचे माजी शहर प्रमुख, माजी गटनेते हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती उभे राहतात आणि तुम्ही सरळ सरळ आंदोलन देता, पाठिंबा देता. तुम्ही एका शब्दाने बोलू शकत नाही की तुम्हाला शिवसेनेने मोठं केलंय आणि तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती काय लढताय. म्हणजे थोडक्यात म्हणायचं काय मला की त्यावेळेस कुठे गेलं होतं तुमचं हे संधी देणं वगैरे? हे कार्यकर्ते नाहीत का गौतम चाबुकस्वार, सुलभाताई कार्यकर्ते नाहीत का?
बरोबर.
पुणे जिल्ह्यामध्ये ज्या जागा तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला दिले ते कार्यकर्ते नव्हते का? म्हणजे ह्या लोकांचा तुम्ही एक प्रकारे अपमान केलाय आणि आता तुम्हाला उशिरा उपरती झाली, कारण का की तुम्हाला विधानसभेला जो पराभव झाला महाविकास आघाडीचा, त्याच्यामुळे तुम्ही नैतिकदृष्ट्या खचलेले आहात आणि हे शिवसैनिकांना अजिबात खचण्यासारखं नाही, म्हणजे शोभण्यासारखं नाही.
अच्छा,
शिवसैनिकांनी आजपर्यंत अनेक पराभव पचवले आणि त्याच्यामधनं शिवसेना उभी राहिलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एका पराभवाने खचून जाऊन तुम्ही काँग्रेसला शिव्या घालतायत आणि रोज पुण्यामधले बघा 5 माजी नगरसेवकांनी जो राजीनामा दिला त्यांची प्रतिक्रिया बघा.
सरळ प्रवेश केला भाजपमध्ये प्रवेश.
ते म्हणाले की उद्धव ठाकरेंची शिवसेना खरी शिवसेना आहे, पण सकाळपासून जो भोंगा सुरू असतो ना रेडिओ टीव्हीला, त्याच्यामुळे अस्वस्थ होऊन आणि त्याच्या चुकीच्या कामांना नापसंती म्हणून आम्ही हा प्रवेश केलेला आहे.
अरे बाप,
आता संजय राऊतांचा दुसरं काय वैशिष्ट्य आहे की उद्धव ठाकरे तर पक्षाच्या कार्यकर्त्यांना भेटतच नाहीत, म्हणजे एकनाथ शिंदेंना गद्दार म्हटलं जातं, बाकी सगळं म्हटलं जातं, पण अगदीच त्यांनी सगळे प्रवेश केला याच्यामध्ये किंवा शिवसेना फोडली, त्याची सगळीच कारणं चुकीची होती असं नव्हे.
खरंय.
उद्धव ठाकरे किती भेटतात सामान्य शिवसैनिकांना? सगळ्याच लोकांना किंवा सामान्य शिवसैनिकांना काही नगरसेवक व्हायचं नाही किंवा कोणाला खासदार व्हायचं नाही, आमदार व्हायचं नाही. कार्यकर्त्याला वाटतं तुम्ही मला भेटावं, माझ्याबरोबर एक फोटो काढावा, तो मी आयुष्यभर घेऊन मिरवेन. आणि संजय राऊत सुद्धा त्याच पद्धतीने वागतायत. उद्धव ठाकरे निदान संयमी तरी म्हणून त्यांची प्रतिमा आहेत, भले भेटत नाहीत, पण संजय राऊत सकाळपासून टीव्हीवरती ज्या पद्धतीने विरोधकांवरती आरोप करतात त्याच पद्धतीने पदाधिकाऱ्यांशी ते बोलतात. हे चालणार नाही आत्ताच्या काळामध्ये. कोणीच कोणाला कमी नाही आणि कोणी आपला अपमान असा सहन करणार नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट की ज्या शरद पवारांचा ते कायम उदो उदो करतात संजय राऊत, त्या शरद पवारांचा जो गुण आहे माणसं जोडण्याचा, हा माणसं जोडण्याचा गुण जर संजय राऊतांनी घेतला असता तर शिवसेनेची आजची ही अवस्था झाली नसती.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, महाविकास आघाडीचा प्रयोग करत असताना त्याचे दूरगामी परिणाम काय होतील याची जाणीव उद्धव ठाकरेंनी, संजय राऊतांनी अजिबात ठेवली नाही.
अच्छा.
अजूनही बऱ्याच शिवसैनिकांना असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदापासून लांब राहायला हवं होतं. तुम्ही पहा, 1995ला शिवसेना भाजपची सत्ता आली, त्या काळामध्ये बाळासाहेबांना सत्तेचा मोह झाला का?
नाही, बिलकुल नाही.
बाळासाहेबांनी मनोहर जोशींना मुख्यमंत्री केलं, त्यानंतर नारायण राणेंना संधी दिली, कितीतरी मुंबईचे महापौर झाले, स्थायी समितीचे अध्यक्ष झाले, महाराष्ट्रभरामध्ये अनेकांना पदं दिली, मोठं केली, पण साहेबांना कधी याचा मोह झाला का?
नाही.
म्हणून त्यांनी जनतेच्या हृदय सिंहासनावरती राज्य केलं. पण उद्धव ठाकरेंना सत्तेचा मोह आवरला नाही आणि त्याच्यामध्ये मग सगळी वैचारिक फरफट झाली. आणि संजय राऊत सुद्धा तसंच, हवं तेव्हा आघाडी करायची, हवं तेव्हा युती करायची. आता उद्धव ठाकरे मध्यंतरी म्हणाले निवडणुकीच्या काळामध्ये की एकतर तो राहील नाहीतर मी राहील, आणि आता फडणवीसांना 10 वेळा दोघं भेटायला जात आहेत बापले.
नाही तर मी <laughs>
याचा अर्थ सामान्य शिवसैनिकांनी काय लावायचा? आणि अमित शहांनी परवा जोडे लगावले आजच हा शिर्डीच्या कार्यक्रमामध्ये, आणि त्यांनी एकनाथ शिंदेचा उदो उदो केलाय.
हो, कालच कालच्या शिर्डीच्या अधिवेशनामध्ये
याच्यामध्ये शिवसेनेची नाचक्की झाली की नाही? सामान्य शिवसैनिकाला लाज वाटेल अशा पद्धतीचं हे जे वागणं आहे. आणि मी मागाशी म्हटलं तसं उद्धव ठाकरे हे कार्यकर्त्यांना भेटत नाही. हे बाळासाहेबांच्या काळामध्ये ठीक होतं की बाळासाहेबांचा एक प्रकारचा दरारा होता, पण तुम्ही स्वतः एक संयमी नेतृत्व म्हणून तुमची प्रतिमा जेव्हा तयार करता आणि आता काळाच्या स्पर्धेमध्ये जो नेता लोकांना भेटणार नाही तो संपून जाईल.
दरारा होतो.
त्याच्यामुळे शरद पवारांचा त्या बाबतीतला आदर्श घेतला पाहिजे. कॅन्सरच्या रोगाने त्रस्त असलेला 87 वर्षाचा एक नेता आज लोकांमध्ये मिसळतो. मी हे असले पराभव मानत नसतो स्वतः.
परंतु विधानसभेला राष्ट्रवादीचं सुद्धा पानिपत झालं, अवघ्या 10 जागा आल्या.
तेच म्हणतोय मी, एखाद्या पराभवाने काही कोणी कायमस्वरूपी विजयी होत नाही. इंदिरा गांधींचा सुद्धा आणीबाणीच्या काळामध्ये पराभव झालेला होता. त्याच्यामुळे काही लगेच कोणी खचून जायचं कारण नाही. पण ह्यांची जी खचलेली मनोवृत्ती ती अतिशय वाईट आहे. आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे की मातोश्री खाली अनेक सामान्य शिवसैनिकांची थडगी, असं मी मोठ्या जबाबदारीने बोलतो. कारण का की त्या शिवसैनिकांचे अश्रू आहेत तिथे. तुम्ही अनेक सामान्य शिवसैनिकांवरती महाराष्ट्रामध्ये अन्याय होत असताना किंवा त्यांची काही दुःख असताना तुम्ही ते कधी ऐकून घेतलेले नाही. तुम्ही फक्त म्हणता सामान्य शिवसैनिक हीच माझी ताकद आहे. ह्याच्या उलट तुम्ही बघा, शरद पवार एखादा सामान्य कार्यकर्ता जरी गेला ना, त्याच्या घरी जातात, सांत्वन करतात, विरोधकांच्या घरी जाऊन सांत्वन करतात.
हे कधी कुठे गेलेलं आहे?
ते कधी कोणाकडे जात नाहीत. हायफाय पद्धतीने राजकारण आजकाल चालणार नाही. शिवसेनेचं राजकारण कोण करतंय बघा, 4-5 नावं आहेत, अनिल देसाई, विनायक राऊत, मिलिंद नार्वेकर. आणि आता मी नव्याने एक हे ऐकलंय, माझ्या शेजारी गौतम चाबुकस्वार बसलेले, हर्षल प्रधान नावाचे ग्रस्त कोणी आले नार्वेकर आमदार झाल्यापासून, आणि ते कोणी भेटायचं उद्धव ठाकरेंना, कोणाला भेटून नाही द्यायचं हे ठरवतात. आणि मग सामान्य कार्यकर्त्याला जर साधं तुमच्या नेत्याला भेटता येत नसेल तर त्यापेक्षा अवमानकारक गोष्ट कुठली आहे? आणि म्हणून मातोश्रीला हा एक प्रकारचा शाप आहे. आणि म्हणून दिवसेंदिवस शिवसेना अवमूल्यनाकडे वाटचाल चालली, त्यांना दुर्बुद्धी होत चाललेली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी पहिल्यांदा आत्मपरीक्षण करायला पाहिजे. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही एखाद्या कार्यकर्त्याला भेटून साधा फोटो काढण्यामध्ये सुद्धा तुमचा चेहरा एकदम असा त्रस्त होत असेल तर तुम्ही काय त्या कार्यकर्त्यांच्या व्यथा हे करणार आणि त्यांच्या पाठीशी तुम्ही काय उभे राहणार? हा सगळ्यात महत्वाचा असा प्रश्न आहे.
त्यामुळे स्वबळाचा निर्णय त्यांचा कितपत चालणार?
स्वबळाचा निर्णय मला नाही वाटत त्यांचा योग्य ठरेल, कारण आपण आपल्या शहराचा जर विचार केला तर त्यासाठी पहिल्यांदा कार्यकर्त्यांना ताकद द्यावी लागते. शिवसेनेने एकूणच मुंबई महापालिका सोडून इतर महापालिकांकडे आणि महाराष्ट्रातल्या इतर स्थानिक स्वराज्य संस्थांकडे मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष केलं आणि त्याच्यामुळे इतर भागातल्या शिवसैनिकांना ताकद मिळाली नाही. मग चाबुकस्वारांसारखे कोणीतरी ताकदीची माणसं घ्यायची किंवा संजोग वाघेरेंसारखा कोणतरी रेडीमेड ताकद असलेला माणूस घ्यायचा, अशा प्रकारचे पण प्रयोग केले. आप्पा बारणे हे सुद्धा तिकडूनच आलेले होते, आढळराव पण राष्ट्रवादीतूनच आले. काही वेळेस हे प्रयोग यशस्वी होतात, पण संजोग वाघेरेंचा प्रयोग या ठिकाणी फसलेला दिसला का नाही आपल्याला?
बरोबर.
पक्षांनी ताकद लावलेली असताना सुद्धा तिथे त्यांना फारसं काही करता आलेलं नाही. त्याच्यामुळे आता येत्या निवडणुकीत हे काय करणार? सगळ्यात महत्वाचं तुम्ही जो प्रश्न विचारलाय की येत्या निवडणुकीत स्वबळावर ते सक्षम काय, तेच सांगतो मी.
काय होणार काय स्वबळाचं?
आपल्या महापालिकेपुरता मी तुम्हाला सांगतो की आपल्या महापालिकेमध्ये मागच्या निवडणुकीमध्ये
नाही बोला ना.
जेव्हा शिवसेना भाजप युती होती, भाजपने काय केलं, युतीची चर्चा रेंगाळत ठेवली, शिवसेनेला बेसावत ठेवलं आणि या परिस्थितीत उद्धव ठाकरेंनी युती तुटल्याचा निर्णय जाहीर केल्यानंतर Pimpri Chinchwad शहर शिवसेनेच्या ऐनवेळेस धावपळ झाली आणि या धावपळीमध्ये पक्षाला अक्षरशः सगळ्या 128 मतदारसंघांमध्ये उमेदवार सुद्धा निवडता आले नाही.
काय बोल,
119 जागांवरच पक्षाचे उमेदवार उभे होते आणि त्याच्यामधले फक्त 9 उमेदवार निवडून येऊ शकले.
फक्त स्ट्रायकिंग रेट काय झाला त्यांचा? 10%च.
त्याच्या आधीचं संख्याबळ बघा, 1986 मध्ये गजानन बाबर हे एकटे नगरसेवक होते. 92ला 4 जागा निवडून आल्या, 97ला 9 आल्या, 2002ला 11 आल्या, 2007ला 5 आल्या, 2014ला 14 नगरसेवक होते, 14ला 14 आणि 2017ला मात्र ते संख्याबळ 9 वरती आलं. आणि त्याच्यामध्ये पण गटातटाचं राजकारण झालं. नुसतं राज्यातल्या नेतृत्वाला किंवा उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांना दोष देऊन चालणार नाही. इथली शिवसेना पण जुने नवे, गजानन बाबर हयात असताना गजानन बाबर विरुद्ध बाबा धुमाळ, गजानन बाबर विरुद्ध अगस्ती कानेटकर, सुलभाताई उबाळे विरुद्ध सीमाताई सावळे, अशा वेगवेगळ्या गटातटामध्ये हे लोक विभागले गेले आणि त्याच्यामुळे संघटितपणे हे कधी कुठल्या निवडणुकीला सामोरेच गेलं नाही. एक माणूस उभा राहिला की त्याला 10 लोकांनी विरोध करून आतून कसा पाय घालून त्याला पाडायचा, ह्याच्यामध्ये शिवसैनिकांची म्हणजे शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची ताकद खर्ची पडली आणि ही परिस्थिती अजूनही काही बदललेली असं दिसत नाही. या ठिकाणी मतदारसंघांमध्ये असंही काही झालेलं आपण दिसलं का येत्या निवडणुकीत की गौतम चाबुकस्वार चांगला कार्यकर्ता आहे किंवा सुलभाताई चांगले, सगळे शिवसैनिकांनी एकवटून या एकाच माणसासाठी जोर लावा, असं घडलेलं दिसलं का?
असं नाही झालं, नाही झालं.
असं घडलं नाही. मातोश्रीवरती जाऊन सगळ्यांनी आपली आपलीच फिल्डिंग लावली. याचा परिणाम असा झाला की पुणे जिल्ह्यातल्या फक्त 2 जागा शिवसेनेच्या वाट्याला आल्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसला अक्षरशः आंदन दिल्यासारखं झालं. आणि शरद पवारांच्या संदर्भामध्ये मी पहिल्यापासून सांगतोय की ते एकदम बेभरवशाचे नेते आहेत. जेव्हा मागे पूर्ण बहुमत मिळालं नव्हतं तेव्हा त्यांनी सांगितलं की भाजपला आमचा बिनशर्त पाठिंबा आणि शिवसेनेचा एकदम व्हॅल्यूज कमी करून टाकली त्यांनी.
भाजपला बिनशर्त पाठिंबा.
त्यामुळे शिवसेनेला भाजप बरोबर फरफटत जावं लागलं. नंतर अपमान झाला आणि मग अपमानाचा बदला म्हणून मग संजय राऊतांनी त्यांचं जुनं जे सेटिंग होतं शरद पवारांशी त्यांच्याबरोबर जोडून घेऊन महाविकास आघाडीचा प्रयोग केला आणि त्या प्रयोगापासून रासाकडे वाटचाल सुरू झालेली आहे. पण आता एकाबरोबर संसार केला तर तो तरी व्यवस्थित करावा ना. मग महाविकास आघाडीमध्ये एका लोकसभेला तुम्हाला विजय मिळाल्यानंतर सगळे तुम्ही ढोलताशे वाजवू लागले की काँग्रेसची जबाबदारी होती, नाही ते तुम्हाला पण ऐकण्यासारखं आहे महत्वाचं. संजय राऊत म्हणतात की सगळ्या पक्षांचा प्रमुख आमच्या घटक पक्षातल्या आघाडीचा प्रमुख म्हणून काँग्रेसची जबाबदारी होती की एकदा त्या पराभवानंतर आत्मपरीक्षणासाठी बैठक घेण्याची.
करणं
मला सांगा, ही त्यांची जबाबदारी होती, ठीक आहे. तुम्ही तुमच्या पक्षाच्या पातळीवर ही जबाबदारी पेललीत का?
तुम्ही केली,
उद्धव ठाकरेंनी किंवा संजय राऊतांनी पराभूत झालेल्या लोकांना बोलावून विचारलं का?
आत्मपरीक्षण केलं नाही.
आत्मपरीक्षणही जाऊ दे, जाऊन विचारलं का बाबा काय कमी पडलो आपण, का बरं असं झालं, ईव्हीएम विषयी तुझं काय मत आहे, तसं तुला काय संशय आहे का, तुझ्या इथे नक्की काय कुठल्या बाबतीत आपण कमी पडलो. याच्या उलट शरद पवारांनी चौथ्या दिवशी मिटिंग घेतली राष्ट्रवादी काँग्रेसची. म्हणून मी तुम्हाला सांगतो की पराभवातून सावरणं सगळ्यात महत्वाचं असतं. एका पराभवाने कोणी असा लगेच मोर होत नसतो,
पण थोडक्यात शिवसेना अजून पराभव सावरलेला, त्याच्यामुळे ही स्टेटमेंट येतं.
सावरलेली नाही. आणि म्हणूनच उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे पराभूत मनोवृत्तीतून 10 वेळा नको नको वाटत असताना शिवसैनिकांना नको वाटतं ते, जे गोष्ट नको वाटते शिवसैनिकांना, आणि द्वेषाने शिवसैनिक लढला या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये.
फडणवीसांना भेटायला जातात
भाजपकडे सगळी साम दाम दंड भेद यंत्रणा होती तरी शिवसैनिक लढला, पण त्याला कुठेतरी अस्वस्थता वाटते की हे परत पायचाटायला चाललेत भाजपचे.
सगळेच ताकद.
ही गोष्ट शिवसेनेला अजून अवमूल्यनाकडे नेणारी एवढं निश्चित
पण थोडक्यात शिवसेनेत खड्ड्यात जायचं काम आहे.
खड्ड्यात जायचं काम आहे. आणि सगळ्यात चांगलं महत्वाची गोष्ट अशी होती, वास्तविक पिंपरी चिंचवड शहरासंदर्भात मी मगाशी सांगायचं राहिलं की पिंपरी चिंचवड शहर हे म्हणजे आपल्याला सांगायचं झालं तर या शहरामध्ये शिवसेनेची एक मोठी ताकद आहे. आणि म्हणून गजानन बाबर, आढळराव पाटील, गौतम चाबुकस्वार आमदार झाले, गजानन बाबर खासदार झाले, हे सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहे पिंपरी महापालिकेत. पण मी आपल्याला आता आकडेवारी वाचून दाखवली, हा, पण हे सगळं यांना टिकवता आलेलं नाही, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
बारणे 2 वेळा खासदार झाले इथून. गौतमजी, हे स्वबळ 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 म्हणतायत, याच्यामध्ये शिवसेनेचं भलं होणार का वाटोळं होणार?
कसं आहे, आता उद्धव साहेबांशी चर्चा केल्यानंतरच राऊत साहेबांनी ते स्टेटमेंट केलं असं मला वाटतं. स्वबळाचा नारा दिलेला आहे संजय राऊत साहेबांनी, पण दुसरीकडे जर आपल्याला बघायचं झालं तर महायुतीमध्ये पण स्वबळावर लढण्याची त्यांची तयारी आहे.
हा बरोबर आहे.
त्यांनी कालच मुंबई तक, आजच मुंबई तकची बातमी की महायुती स्वतंत्र लढणार आहे.
हो, काल अमित शहानी सांगितलं विरोधकांना एकही जागा शिल्लक राहणार नाही, असं लढा.
हो, हा हा, म्हणजे काय, महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहे, म्हणजे काँग्रेस असो, पवार साहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना असो, किंवा त्यांचे भाजपचे बरोबर जे अलायन्स आहेत, दादा आहेत, एकनाथ शिंदे आहेत, ते स्वतंत्र लढणार आहेत.
दादांची राष्ट्रवादी शिंदेची
म्हणजे शिवसेनेने जर पुढाकार घेतला स्वतंत्र लढण्याचा, ते काय आक्षेप घेण्यासारखं नाही, सगळेच लोक लढणार आहेत त्या ठिकाणी, स्वतंत्र लढणार आहेत.
नाहीये.
आणि ही जी महाविकास आघाडी, इंडिया आघाडी किंवा जे बाकीच्या गोष्टी आहेत, या महाविकास आघाडी केंद्र महाराष्ट्रापुरते आणि इंडिया आघाडी देशापुरती.
महाराष्ट्र विकास, हा इंडियाकडे देशभर
लोकसभेचं इलेक्शन झालं, विधानसभेचं इलेक्शन झालं, थोडी शिथिलता आली निश्चितपणे मी नंदू यांचं मी मान्य करतो. परंतु आपला जो आक्षेप आहे की उद्धव साहेब शिवसैनिकांना भेटत नाहीत, तर एवढा तसा तो एवढा मला नाही वाटत की तेवढा खरा आहे.
नाहीत.
कारण उद्धव साहेब कुणी सामान्य कार्यकर्ता गेला तरी त्या हॉलमध्ये सगळ्यांना भेटतात.
हा
हा, एकत्र कुणाची विचारपूस वगैरे एखाद्या वेळेस करत नसतील किंवा करत असतील, परंतु ते सगळ्यांना भेटतात. त्या हॉलमध्ये आम्ही नेहमी जातो, महिना 15 दिवस आम्हाला भेटतात, बाकीच्या सर्वसामान्य नागरिकांना भेटतात.
गौतमजी, मी थोडं म्हणजे हस्तक्षेप यासाठी करतो मी की यापूर्वी नारायण राणे बाहेर पडले, त्याचं कारण त्यांनी सांगितलं की मिलिंद नार्वेकर हा साहेबांना भेटून देत नाही, हा मोठा अडथळा आहे.
असं आहे. हा,
नारायण राणेनंतर बाकीचे जे जे नेते फुटले त्याच्यातून, गणेश नाईक असू द्या किंवा अगदी छगन भुजबळांपासून आतापर्यंत जे जे शिवसेनेतून नेते बाहेर पडले तर सगळ्यांचा आक्षेप साहेब आम्हाला
नाही ना, आता मिलिंद नार्वेकर,
भास्कर जाधव,
हा सहजासहजी भेटत नाहीत.
हा, आता मिलिंद नार्वेकरांकडे ती जबाबदारी नाही.
नाही, आता गेलं, आता संपलं.
नाही, आता रवींद्र म्हात्रे, ते रवी म्हात्रे ते बघतात, हर्षल प्रधान, ते हे सगळे लोक बघतात आणि भेटतात.
हर्षल प्रधान नवीन.
साहेब अपॉइंटमेंट घेतलंय. रवी म्हात्रेंना मी जर आता फोन केला तुमच्या समोर तर ते म्हणतील, मला कळवतील की बाबा तुम्हाला मी कळवतो, साहेबांची वेळ घेत देतात. असं काही हे नाहीये. काय झालं माहितीये का, विधानसभे लोकसभेला जे आम्हाला यश मिळालं आणि विधानसभेला जे अपयश मिळालं, मी ते अपयश म्हणत नाही. 6 महिन्याच्या डिस्टन्सवर लगेच एवढा मोठा अजित पवारचा गट 41 आणि एकनाथ शिंदेचा गट 57, हे आकलन करण्यासारखं नाहीये. म्हणजे लोकशाहीवरचा ह्या सर्व नागरिकांचा विश्वास उडालेला आहे.
असं आहे,
लोक हो आहे, लोक चर्चा करतात पण बोलत नाही. भारतीय लोक किंवा रिॲक्ट करत नाही. आज लोकांनी महाविकास आघाडीला मतदान केलंय, मला माहित आहे. पिंपरी चिंचवड आणि पवार साहेबांनी संपूर्ण त्यांच्या जेवढे उमेदवार होते त्यांनी एक टेक्निशियन आणून देखील त्यांनी चर्चा करून कोण उमेदवार किती मतांनी निवडून आलाय त्याचं पण एक गणित मांडलेलं आहे.
गणित मांडलंय.
म्हणजे जर तुम्ही आज पिंपरी चिंचवड आणि भोसरी पोस्टल वोटिंग मध्ये तुम्ही तिघही पुढं आहात आणि याच्या महाविकास आघाडीच्या, आणि इथं तुम्ही जर पराभूत होत असाल तर हे म्हणजे न कळण्यासारखं आहे.
महाआघाडी.
160 विधानसभा मतदारसंघामध्ये पोस्टल वोटनी आघाडी महाविकास आघाडीचे आहे. आणि हा जो कारभार चाललाय देशाच्या पातळीवर, हे कधी ना कधी याचं बिंग फुटणार आहे. सत्य हे त्याला वेळ लागेल, पण सत्य ओपन होणार, माहिती पडणार, त्यावेळेस देशाची परिस्थिती वेगळी राहणार.
बाहेर येईल. पण गौतमजी, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये विधानसभेचं आहे तसं प्रतिबिंब जर पडलं, शिवसेनेचा स्वबळाचा अर्थ काय राहणार आहे?
लोकसभेचे पण पडू शकतात.
तशी परिस्थिती आहे.
होईल ना, होईल का नाही होणार? असं काय कसं आहे ना माहिती आहे का?
मग त्यावेळी EVMचा घोटाळा त्यावेळी नसेल का?
नाही, मागच्या वेळेस 77 जागा ज्या वेळेस आल्या त्यावेळेस हा प्रकार घडला पिंपरी चिंचवडमध्ये. 3 नगरसेवकांचे 77 होत आहेत. लक्ष्मण जगताप अध्यक्ष होते.
अच्छा, मागच्या वेळेस हा प्रकार राहिला.
2017 झालं. हे कसं आहे माहिती आहे, कधी करायचं आणि कधी नाही करायचं ही वरची यंत्रणा ठरवतात. आता बघा दिल्लीमध्ये इलेक्शन आहे, मी तुम्हाला सांगतो, दिल्लीमध्ये
70 जागा आहेत.
70 जागापैकी आता ह्यावेळेस काय मला नाही वाटत की केजरीवालला ते सत्ता देते कुठल्याही माध्यमातून, ते मशीनच्या माध्यमातून असो कुठल्याही माध्यमातून, यावेळेस सत्ता मिळणार नाही केजरीवालला.
आप येईल परत.
बघा तुम्ही पुढे काय होतंय आता. इलेक्शन 7 फेब्रुवारीला आहे.
हो, मग तुम्ही इथं महाराष्ट्रामध्ये शिवसेना स्वबळावर लढली काय किंवा महाआघाडी म्हणून लढली काय, उपयोग काय? कार्यकर्ते तर पूर्ण खच्ची होतील.
हो, मी तुम्हाला तेच सांगतो ना, ही सत्ता कशी आणायची. हे बघा, महाराष्ट्रामध्ये 29 महापालिका आहे, 3-4 महापालिका समजा अकोला आहे, अमरावती, म्हणजे त्या तिसऱ्या दर्जाच्या महापालिका आहे.
बरं, क दर्जाचे. हा,
3-4 महापालिका, 4 महापालिका महाविकास आघाडीला देतील, बाकी हे सगळे घेणार. म्हणतील आम्ही महाविकास आघाडीच्या आल्या का नाही तुमच्या महापालिका, अशी परिस्थिती निर्माण होईल.
झारखंड सारख्या.
बघा, लोकशाही यांनी लोकशाहीचा खात्मा केलेला आहे एकतर. दुसरी गोष्ट अशी, फार ग्रामपंचायतीपासून सगळ्यात जास्त स्थानिक स्वराज्य संस्था त्यामध्ये हेच गणित त्यांनी लावलेलं आहे. भाजपचा मतदार नाही, भाजपचा मतदार नव्हता म्हणून अजित पवारांना एकत्र घेतलं, भाजपचा मतदार नव्हता म्हणून एकनाथ शिंदेला शिवसेना फोडली. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात बीजेपी 147 जागा येते, याचं आकलन होण्यासारखं नाही ना. तुम्ही जर यंत्रणा जर अशी राबवली असेल आणि पूर्णपणे, मला एक सांगा, त्या चंदीगडच्या महापौराचं इलेक्शन झालं ते समोरच करत होते ते किती मोठा इश्यू झालाय त्या, मग हे इतर का करू शकणार नाही लोक?
समोर समोर झालं ते सगळं. गौतमजी, तुम्ही आता स्वबळावर लढणार म्हणताय, दोघांनाही प्रश्न माझा. मगाशी सातुर्डेकरांनी थोडंफार विश्लेषण त्याचं केलं. या शहरात सध्या जर जुन्या रचनेप्रमाणे निवडणुका झाल्या, म्हणजे 22 तारखेला सुप्रीम कोर्टात काय निकाल होतो त्याच्यावरती सगळे, जर सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे त्या रचनेप्रमाणे, म्हणजे 4चा प्रभाग 128 जागा, 32 प्रभाग टोटल 128 जागांवरती आहे, तशा तयारीमध्ये निवडणुका घ्या. 128 पैकी फक्त 119 जागा मागच्या वेळेस लढवल्या. यावेळेस तुम्हाला किमान 50 तरी उमेदवार मिळतील का? जर अशी परिस्थिती स्वबळावरती लढायचं म्हटलं, 6-6 पक्ष असणार आहेत, महाआघाडीची 3, महायुतीचे 3.
नाही, उमेदवार मिळतील, उमेदवार आमच्याकडं सक्षम असे कार्यकर्ते आहेत, शिवसेनेकडं चांगले कार्यकर्ते आहेत, निवडून येण्यासारखे कार्यकर्ते. असं नाही आम्ही प्रत्येक वेळेस महापालिकेत असं कधीच झालं नाही की शिवसेनेचा नगरसेवक नाहीये महापालिकेत, असं कधीच झालं नाही. आता नंदूजींनी सांगितलं, आढळराव आले शिवसेनेचे, बारणे 2 वेळा आले त्या ठिकाणी, मी देखील गजानन बाबर आले. शिवसेनेची ताकद आहे ना.
होतंय काय, प्रभागामध्ये ज्यावेळेस चारचा प्रभाग होतो त्यावेळेस मग ती ताकद डिवाइड होत असते. आणि जर समजा सिंगल जर वाढ झाला, सिंगल वाढ किंवा दोन वाढ, खूप लोक येत.
एकचा,
भाजपला माहिती आहे की चारचा प्रभाग असल्याशिवाय त्यांची ताकद एक वटून येत नाही.
हा मुंबईला एकचा प्रभाव होणार, बाकी सगळे 400 प्रभाग होणार आहेत.
तर त्या ठिकाणी निश्चितपणे आमची ताकद आहे, शहरामध्ये आहे, पिंपरीमध्ये आहे, चिंचवडमध्ये, भोसरीमध्ये, तिन्ही मतदारसंघात आमची ताकद आहे आणि पक्ष काम करतोय. आंदोलनाच्या माध्यमातून असो किंवा Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे प्रश्न असो, अनेक बाबतीत आमचं काम या शिवसैनिकाचं आहेच. आणि
सातुर्डेकर साहेब, 128 जागा, 6 पक्ष आहेत आता. भाजपने सांगितलं काल, अमित शहानी सांगितलं की विरोधी पक्षाला काय एकही जागा शिल्लक राहिली नाही पाहिजे, अशा तयारीने तुम्ही निवडून आलं पाहिजे.
हो
मग थोडक्यामध्ये इथं जर पिंपरी चिंचवडचा विचार केला, 128 मध्ये 77 भाजपच्या जागा आहेत, 36 राष्ट्रवादीच्या आहेत अजित पवारांच्या. म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा इथं खड्ड्यात जाणार.
हो
शिवसेनेच्या 9 जागा आहेत, शिवसेनेचं पण काही खरं नाही, मनसेची एकमेव एक जागा आहे, काँग्रेस 0 आहे.
बरोबर,
या सगळ्या परिस्थितीमध्ये जर भाजप इतक्या पूर्ण ताकदीनिशी उतरणार असेल, शिवसेनेच्या अवघे 9 नगरसेवक, 9 पैकी मला वाटतं आता राहिले किती, तर 2-3 राहिले असतील फक्त, बाकी सगळे शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी सगळे पांगूस पांगलं झालंय, राहिलं काहीच नाही.
हो.
विद्यमान नगरसेवक तुमचे किती हे तुम्हाला सांगता येणार नाही. पण शिवसेनेची ताकद इतकी खच्ची झालेली आहे, जे शिवसेनेमध्ये आले, थोडक्यामध्ये संजोग वाघेरे खासदारकीसाठी आले, ते पुन्हा राष्ट्रवादीच्या वाटेवर, अशा पण बातम्या आहेत. एकनाथ पवार इकडे आले, त्यांना लोहा कंधारमधून.